नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण आहे ना एक छानशी रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी ना मी फ्लावर घेतला आहे, कट करून घेतला आहे हा. त्यानंतर एक बटाटा घेतला आहे, साल काढून कापून घेतला आहे. एक टोमॅटो घेतला आहे, लसूण पाच सहा पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली. तर चला आता गरम पाणी घेत केलेलं आहे मी, ते ह्या फ्लावरमध्ये टाकायचं. ह्या फ्लावरमध्ये गरम पाण्याने धुतलं ना तर त्याचा वैसवास हा निघून जातो आणि त्यामधली जी औषधं वगैरे मारलेली असते ना, फवारणी केलेली असते ना, ते त्यामुळे ना फ्लावर कधी पण गरम पाण्याने धुवून घ्यायचं असतं. तर आता त्याच कढईमध्ये ना मी तेल गरम करायला ठेवलं. दोन पळ्या तेल गरम झालं आहे. पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी टाकली, चांगलं तळून घेतलं. त्यानंतर आहे ना एक टमॅटो कापून घेतला होता मी, बारीक बारीक सॉरी तो काप परतून घेतला आहे. तर छान असा टमॅटो पण परतून झाला आहे. तर आता यामध्ये बटाटे धुवून टाकते. तर एक बटाटा घेतला आहे मी, तो पण आहे ना परतून घेते. दोन मिनटं परतून घेतला. तर आता यामध्येच आहे ना आपण फ्लावर जे गरम पाण्यामध्ये टाकले होतं ना ते फ्लावर चांगलं धुवून घेतलं आहे, ते पण परतायला टाकू. तर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि परतून घ्यायचं आहे. तर दोन तीन मिनटं ना चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला सगळ्याच भाज्या. त्यानंतर आहे यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच एक मिनटं आहे ना झाकण ठेवून वाफ घ्यायची आहे. तर वाफ घेताना आहे ना आपल्याला अधूनमधून आहे ना परतून घ्यायचं आहे, म्हणजे असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे की आपलं ड भाज्या डागू नये म्हणून, आणि कमी गॅसवर ठेवायच्या आहे. तर बघा अशा पद्धतीने ना आपल्या भाज्या शिजल्या आहे. तर मिठाच्या पाण्यामध्ये म्हणजे जेव्हा आपण मीठ टाकतो ना त्याचं पाणी होतं, त्या पाण्यामध्येच या भाज्या जर शिजल्या ना, वाफवल्या ना तर चवीला छान लागतात. तर त्यामध्ये ना आता पाव चमचा हळद टाकू आणि दोन चमचे ना लाल तिखट टाकलं आहे मी, तर थोडंसं वरतून टाकलं आहे आणि एक चमचा आहे ना मटण मसाला टाकला आहे. या मसाल्या टाकल्यानंतर ना परतून घ्यायचे सर्व मसाले. तर अशा पद्धतीची भाजी जर केली ना तुम्ही चपातीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा टिफिनसाठी देऊ शकतात किंवा म म्हणजे वरणाबरोबर तो पण तोंडी लावू शकतात. अशा प्रकारची ही भाजी होते, खूप टेस्टी लागते खायला. यावरती ना कोथिंबीर टाकू थोडीशी आणि शेंगदाण्याचा कूट जर वाटला ना तुम्हाला तर तो बी टाकला ना तरी चालेल, पण मी टाकला नाही. तुम्हाला टाकला म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर चला आता आहे ना मस्त अशी आपली ही रेसिपी तयार झाली आहे. तर माझा आहे ना आवाज थोडा असा गुतत गुतत येतो आहे, कारण माझं तोंड आलं आहे ना त्यामुळं. तर चला आता भाजी आहे ना तयार झाली आहे आपली. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच सा कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय. तर बघा अशा पद्धतीची आपली ही भाजी होती, नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये.